आजपर्यंत तुम्ही वांग्याचे वेगवेगळे प्रकार बघितले असतील, पण महाराष्ट्रातील फेमस आणि घराघरामध्ये बनवणार बनवली जाणारी आज आपण खाऱ्या वांग्याची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. करायला अगदी सोपी आहे, झटपट होते आणि चवीला अप्रतिम लागते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही भाजी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारी आहे. बोटे चाटून पुसून खाताल एवढी छान ही भाजी लागते. यासाठी सगळ्यात अगोदर इथे वांगे घेतलेले आहे. या भाजीसाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अगदी कोवळी कोवळी वांगी लागतात. एकदम कोवळी कोवळी आणि ताजी वांगी इथे घेतलेली आहेत. ही जी वांगी आहेत ती आडवी उभे काप देऊन आपण कापून घ्यायची. याच्यामध्ये किडलेली वांगी वेगळी काढून घ्यायची. अशा पद्धतीने या वांग्याला काप दाख देऊन घ्यायचा. ही वांगी जी आहेत ती अगदी कोवळी आहेत आणि ताजी आहे. आता ही वांगी कापून घेतल्यानंतर एका पाण्यामध्ये, कुठल्याही भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आणि पाण्यामध्ये ठेवायची, म्हणजेच ही जी वांगी आहे ती अजिबात काळी पडत नाही. ही भाजी सर्वसाधारणतः हिवाळ्यामध्ये जास्त प्रमाणात बनवली जाते. महाराष्ट्रामध्ये जवळपास प्रत्येक घरामध्ये ही भाजी आवर्जून बनवली जाते. आता ही एक जे मोठं वांगं आहे तर ते तीन काप करून घेतलेलं आहे, म्हणजेच लहानाच्या तुलनेत हे वांगं जे आहे ते पटकन शिजेल. आता इथे लसूण निवडून घ्यायचा. लसूण निवडताना आता पावसाळ्याचे दिवस चालू आहे, त्यामुळे लसूण थोडासा चिमल्यासारखा होतो, त्यामुळे त्याच्या समोरील जो भाग आहे तो कापून घेतला की लसूण निवडायला अगदी सोपा जातो. आणि खाऱ्या वांग्याची भाजी म्हटलं की त्याला भरपूर लसूण लागतो. लसणाशिवाय या भाजीला चव अजिबात येत नाही, त्यामुळे आपण इथे भरपूर लसूण असा निवडून घ्यायचा. ही पद्धत जर तुम्ही वापरली तर अगदी सोपी आहे आणि लसूण झटपट निवडून होतो. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे लसणाच्या आठ ते दहा पाकळ्या घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लसणाचे प्रमाण कमीसुद्धा करू शकता. आता खारं वांगं म्हटलं की सगळ्यात महत्त्वाची आली कोथिंबीर. इथे भरपूर कोथिंबीर आपण धुवून मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण्यासाठी टाकलेली आहे. आता याच्यामध्ये एक चमचा जिरं घेतलेला आहे आणि एक छोटी वाटी भरून भाजलेले शेंगदाणे आणि याच्याचमध्ये आपण चवीनुसार मीठसुद्धा घातलेलं आहे. आता हे मिक्सरला अगदी जाडसर असं वाटून घ्यायचं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यातील शेंगदाण्याचे प्रमाण कमी जास्त करू शकता. आता यामध्ये दोनच हिरवी मिरची घातलेली आहे. आता हे मिक्सरला वाटून आपण बारीक करून घ्यायचं. यामध्ये पाणी घालून वाटायचं, म्हणजे याची छान अशी पेस्ट तयार होईल. आता इथे दाखवल्याप्रमाणे तुम्ही असं एकदा हे मिश्रण वाटून घ्यायचं, म्हणजेच आपलं जे खारं वांगं आहे ते अगदी झटपट होतं. आता यामध्ये आपण कुठलेही मसाले वापरणार नाहोत, कारण की याला नावच असं दिलेलं आहे खारं वांगं. आता इथे एक कढई घेतलेली आहे, ती छान कडकडीत तापून झाले की त्याच्यामध्ये आपण तेल घालायचं, जिरं मोहरी घालायची. जिरे आणि मोहरी छान तडतडली की मग त्यामध्ये आपण थोडीशी हळद घालणार आहोत. हळद घातल्यानंतर त्यामध्ये टाकायचे वांगे. आपण जी वांगी आडवी उभी कापून घेतलेली आहे ती वांगी याच्यामध्ये घालायची आणि छान फ्राय होऊ द्यायचं. अगोदर जर वांगी फ्राय करून घेतली तर त्याची छान चव जी आहे ती अगदी मस्त अशी आपल्याला भाजीमध्ये उतरते. खारं वांगं बनवत असताना तेल घालताना अजिबात कंजूशी करायची नाही. तेल हे भरपूर प्रमाणात घालायचं, म्हणजेच वांग्याला चव एकदम छान येते. आतापर्यंत तुम्ही वेगवेगळ्या वांग्याच्या भाज्यांच्या रेसिपी केल्या असतील, पण तुम्ही एकदा या पद्धतीने वांगं करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि तुमच्या भागामध्ये कुठल्या प्रकारचे वांगे किंवा कशी वांग्याची भाजी बनवतात हे मला कमेंट करून नक्की सांगा. आता हे जे वांगे आहेत त्याच्यावर आपण अगदी थोडंसं मीठ घालून थोडं छान असं परतून घेऊयात, म्हणजेच वांग्याला छान चव येते. आपण अगोदरच वाटणामध्ये मीठ घातलेलं आहे, त्यामुळे याच्यामध्ये मीठ घालताना अगदी थोडंसं घालायचं, जेणेकरून आपली जी भाजी आहे ती अजिबात खारट होणार नाही. अगदी दोन मिनिटांसाठी याला परतून घेतल्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत कढीपत्ता. कढीपत्ता मी फोडणीमध्ये घातला नाही, कारण यामुळे कढीपत्ता थोडासा जळतो आणि त्याचा जो वास आहे तो एवढा छान येत नाही. वरतून कढीपत्ता घातल्यामुळे त्याला अगदी छान सुगंधही जसाची तसा राहतो आणि भाजीलाही चव येते. आता आपण जे वाटण वाटून घेतलं होतं ते याच्यामध्ये घालायचं आणि व्यवस्थित परतून घ्यायचं. ही जी खाऱ्या वांग्याची भाजी आहे ती आपण याच्यामध्ये एकही मसाला न वापरल्यामुळे किंवा लाल तिखट न वापरल्यामुळे दिसायला हिरवा रंगाची दिसते. आता व्यवस्थित आपण जो मसाला घातलेला आहे तो परतून घ्यायचा आणि त्याला छान दोन मिनटं तेल येईपर्यंत बारीक गॅसवर आपण उकळी यायला ठेवायचं. आता यामध्ये अगदी थोडंसं म्हणजे जे मिक्सरचं भांडं आहे त्यामध्ये पाणी घालायचं आणि नंतर ते भाजीमध्ये घालायचं, म्हणजे आपच्या ज्या आपल्या ज्या मिक्सरच्या भांड्याला मसाला लागलेला आहे तोही वाया जाणार नाही आणि आपली जी भाजी आहे ती अगदी मस्त एकदम चटपटीत होणार आहे. आता इथे आपण वांगे शिजण्याइतपत पाणी घातलेलं आहे. वा भाजीला छान उकळी आली की मग आपण गॅस अगदी कमी करायचा. आता गॅस कमी गॅसवर ही भाजी व्यवस्थित अशी आपण शिजू द्यायची. अगदी दहा ते बारा मिनिटांमध्ये भाजी व्यवस्थित शिजते. आता बघा इथे दहा ते बारा मिनिटांनंतर भाजी व्यवस्थित शिजून तयार झालेली आहे. वांग्याचं मागच्या बाजूचं जे देठ आहे ते दाबून बघायचं, ते व्यवस्थित दाबलं गेलं की समजायचं भाजी शिजून तयार झालेली आहे. तुम्ही ही भाजी भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भातासोबत कशासोबतही खाऊ शकता. खायला अप्रतिम लागते, एकदा नक्की करून बघा.